अ, गेल्या काही दिवसांपासून माझ्यासमोर ज्या अपात्रतेच्या याचिका अ, अनिर्णित होत्या, त्या संदर्भात आता मी निर्णय घेतलेला आहे आणि तो जाहीरही केलेला आहे. हा निर्णय घेत असताना माझ्याकडनं प्रामाणिक प्रयत्न होता की कायद्याची जे तरतुदी आहे त्याच्या योग्य इंटरप्रिटेशन मी करून अ, उचित निर्णय द्यावा आणि तसा निर्णय मी दिलेला आहे. माझा असा विश्वास आहे आणि अशी अपेक्षा आहे की या निर्णयातून सर्वसामान्य माणसाच्या मनात संसदीय लोकशाही बद्दलचा विचार अजून बळकट होईल आणि त्याला वाव मिळेल. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो, येणाऱ्या काळातही मी सातत्याने कार्य करून सामान्य माणसाचा संसदीय लोकशाहीवरती कायम विश्वास राहील असं कार्य करेन. या अपात्रतेच्या याचिकेचं निवारण करत असताना मला सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानायचं अत्यंत आवश्यक वाटतं, कारण त्यांनी दिलेल्या ऑर्डरमधील गायडन्स आणि डायरेक्शनमुळे या याचिकांना योग्यरित्या निकालीत काढण्यासाठी निश्चितपणे मदत झाली आहे आणि योग्य ती दिशा प्राप्त झाली आहे. त्याचप्रमाणे विधिमंडळातील सर्व कर्मचारी वर्ग, ज्यांनी पॅरालिगल टीम, ज्यांनी या याचिका ठरवण्यात मला जे असिस्टन्स दिला आहे, जी मदत दिली आहे, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो आणि पक्षकार तसेच त्यांच्या काउन्सिल्स आणि वकिलांनी जे सहकार्य दिलं त्याबद्दलही त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.